मारहाण करणारे आकाशा मुलाचे गुंड म्हणून फिरत होते. माधव जाधव मारहाण प्रकरणी सुरेश धस यांचा आरोप. शिवसेना पदाधिकारी अशोक धोंडी अपहरण आणि हत्या प्रकरण घोलवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन पडळकर यांची उचलबांगडी. धोंडी कुटुंबियांकडून देखील पडळकर यांच्यावर करण्यात आले होते गंभीर आरोप. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा येथील मदरशात दोन विदेशी नागरिक. येमेनमधून आलेले हे नागरिक नंदुरबारमध्ये राहत होते. नऊ वर्षांपासून बेकायदेशीररित्या राहत असल्याची माहिती. अशा घटना सुरू असतील तर असे मदरसे हवेत तरी कशाला? अतिरेक्यांचे अड्डे म्हणून मदरसे चालत असतील तर ते बंद करावेत. अक्कलकुवाच्या मदरशात विदेशी नागरिक राहत असल्याचं समोर आल्यानंतर मंत्री नितेश राणे यांची प्रतिक्रिया. पुढील वर्षी महायुतीच्या उमेदवाराला निधी मिळणार, कुडाळमधील भाजप कार्यकर्ता मेळाव्यात नितेश राणे यांचं वक्तव्य. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुलेची सीआयडीनं पुन्हा घेतली कस्टडी. घुलेचं व्हॉइस सॅम्पल देखील तपासलं जाणार. राहुल सोलापूरकरांचे दोन्ही व्हिडिओ पोलिसांनी तपासले, अजून तरी काही आक्षेपार्ह सापडला नाही. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. इंडियाज गॉट टॅलेंट प्रकरणी उर्फी जावेद, दीपक कलाल, तन्मय भट, राखी सावंतसह आणखी काही जणांना पाठवले समन्स. या सगळ्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलावण्यात आलं. इंडियाज गॉट टॅलेंट प्रकरणामध्ये आतापर्यंत झालेले सर्व अठरा भाग तपासले जाणार. अन्य काही अपशब्द आढळल्यास कारवाई करण्यात येणार. मुंबई पोलिसांसमोर हजर राहण्यासाठी समय रैनांनी मागितला वेळ. समय सध्या परदेशात असल्यानं सतरा मार्चला मुंबईत परतणार असल्याची वकिलांची माहिती. तर तपास सुरू झाल्यापासून चौदा दिवसात हजर राहण्याच्या पोलिसांच्या सूचना.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.